ओम शांती. 15 डिसेंबर 2019ची ही अव्यक्तवाणी. या अव्यक्तवाणीचे टायटल आहे चार ही विषयात स्वमानचे अनुभवी स्वरूप बनून अनुभवाचा अधिकार कार्यात लावा. बापदादा म्हणतात, प्रत्येक ब्राह्मण पूर्ण संसारामध्ये विशेष आत्मा आहे. कोटीमधूनही कोणी आहेत, कारण साधारण तनमध्ये आलेल्या बापाला ओळखले. बापदादा पण अशा मनामध्ये समावणाऱ्या मुलांना मनापासून प्रेम देत आहेत. बापासाठी प्रत्येक मुलगा अति प्यारा आणि सर्वांचाही प्यारा आहे. तुम्ही सगळ्या मुलांनी, बापदादा म्हणतात, तुम्ही सगळ्या मुलांनी चॅलेंज केला आहे की आम्ही योगी जीवनवाले आहेत. फक्त योग लावणारे नाहीत, तर योगी जीवनवाले आहेत. चालता फिरता कर्म करत असताना योगी जीवनवाले, निरंतर योगी. जीवनाचे लक्ष्यच आहे नेहमी योगी, सहज योगी. बापदादा प्रत्येक मुलाच्या मस्तकात चमकणारे भाग्य पाहत आहेत. बाबा म्हणतात, माझा प्रत्येक मुलगा स्वमानधारी, स्वराज्य अधिकारी आहे. जिथे स्वमान आहे तिथे देहभान येऊ शकत नाही. आधीपासून अंतपर्यंत, आतापर्यंत बापदादांनी प्रत्येक मुलाला वेगवेगळे स्वमान दिलेले आहेत. स्वमानांची माळा सिमरण करत राहा. अनेक स्वमान स्वरूप बनून स्वमानमध्ये लवलीन होत राहा. बापदादा पाहतात काही काही मुलांना स्वमानामध्ये स्थित व्हायला मेहनत लागते. जिथे मेहनत आहे तिथे प्रेम कमी आहे. बापदादा म्हणतात, अनुभव असेल तर कोणत्याच प्रकारचा देह अभिमान आपल्याकडे आकर्षित करू शकत नाही.
म्हणून अनुभव स्वरूप बनून कर्म करत असतानाही कर्मयोगीच्या अनुभव स्वरूपमध्ये रमून जायचे आहे. याचीच आता आवश्यकता आहे. स्वरूपमध्ये स्थित होणे, प्रत्येक गोष्टीमध्ये प्रत्येक विषयाचा अनुभवी स्वरूप बनणे, ज्ञान, योग, धारणा आणि सेवा चारही विषयात अनुभव स्वरूप बनायचे आहे. अनुभवीला माया कधी हलवू शकत नाही. बापदादा म्हणतात, ऐकणे आणि विचार करणे यात फरक आहे, पण अनुभवी स्वरूप बनणे, जो विचार केला, ज्या स्वमानमध्ये स्थित राहायचे आहे त्यामध्ये अनुभव स्वरूपमध्ये स्थित होऊन जाता आले पाहिजे. अनुभवीला कोणी हलवू शकत नाही. जिथे स्वमान स्वरूप आहे, स्वमानच्या अनुभवात स्थित आहे, तिथे देहभान येऊ शकत नाही. बापदादा म्हणतात, अनुभवचा पुरुषार्थ करणे आणि अनुभवी स्वरूप बनणे यामध्ये फरक आहे, म्हणून मेहनत करावी लागते. आता बापदादा म्हणतात, वेळेप्रमाणे समान बनण्याचे लक्ष्य संपन्न करणे यासाठी मेहनत लागायला नाही पाहिजे. एका सेकंदात चारही विषयात आपल्या स्वमानचे अनुभवी स्वरूपची अनुभूती व्हायला पाहिजे. बापदादा म्हणतात, आता वेळेप्रमाणे सगळं अचानक होणार आहे, यासाठी एव्हर रेडी राहायचे आहे. एव्हर रेडी म्हणजे कोणतेही वरदान वा स्वमान चे संकल्प केले आणि स्वरूपमध्ये स्थित झाले. खूप वेळेचा अभ्यास असला तरच वेळेवर मदत देईल.
ज्ञान म्हणजे प्रकाश, ज्ञान म्हणजे शक्ती. तर ज्ञानस्वरूप बनणे म्हणजे जे पण कर्म कराल ते कर्म लाईट म्हणजे प्रकाश, स्पष्ट आणि माईट म्हणजे शक्तीवाला असेल, यथार्थ असेल. याला म्हणतात ज्ञानस्वरूप बनणे. ज्ञान ऐकवणारा नाही, ज्ञान स्वरूप बनायचे आहे. योग स्वरूपचा अर्थ आहे कर्मेंद्रिय जीत बनणे. प्रत्येक कर्मेंद्रियवर स्वराज्यधारी, याला म्हणतात योग, म्हणजेच युक्तियुक्त जीवन. असेच ज्ञान आणि योग स्वरूप असले तर प्रत्येक गुणाची धारणा आपोआपच होईल. जिथे ज्ञान योग आहे, योगयुक्त आहे, तिथे गुणांची धारणा पण आपोआपच होईल. सेवाही प्रत्येक वेळेस होईल. वेळेनुसार मनसा सेवा करायची आहे. मग वाचा करा, कर्मणा करा, स्नेहसंबंधात करा, सेवा पण अखंड चालत राहील. संबंध संपर्कामध्येही सेवा होते. संपर्कवाल्या आत्म्याला उमंग उत्साह दिला, सहयोग दिला, स्नेह दिला तर ही पण सेवा म्हणजे पुण्य जमा होते. ओम शांती.